इरला गावातील आम्ही रहिवासी शेतकरी असून काल 5 वाजल्यापासून भरपूर गावात पाऊस भरपूर झालेला आहे. शिवारात आमच्याकडं एवढं मोठं पिकाचं नुकसान झालं. ही सोयाबीन कशी काढावी काय नाही आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी मायबाप सरकारनं शेतकऱ्याची व्यथा जाणून घेऊन तात्काळ मदत करण्यात यावी यासाठी विनंती शेतकरी लोक सगळे आमचे ग्रामस्थ करीत आहेत. इरला गावातील, तालुका जिल्हा धाराशिव येथून आम्ही आग्रहाची विनंती करीत आहोत. तरी मायबाप जनतेने, सरकारने आम्हाला तात्काळ मदत करावी ही गावकऱ्यातर्फे आम्ही विनम्र विनंती करीत आहोत.
बोला की.
हो, बरोबर. कालच्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे गावातील व शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. गावात बऱ्याच घरामध्ये पाणी शिरले. त्याचप्रमाणे नदीनं पूर्ण पाण्याची पातळी ओलांडली होती व जे सोयाबीन थोडं बहुत शेतकऱ्याच्या हाती लागले होते त्याची पण अतोनात नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने सर्व नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ सर्व गावकऱ्यांना मदत द्यावी ही प्रशासनाकडे विनंती.